नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रिझनिंग गुरु गणेश आपणा सर्वांचं स्वागत करतोय. बघा, आज आपण एक सेशन घेतो, विशेष असं सेशन ज्याच्यामध्ये क्रम आणि स्थान यातील लोकांची एकूण संख्या कशी शोधायची ते आपण इथे बघणार आहोत. आणि एकदा बघितलं तर कायमचं लक्षात राहील, कारण विशेष अशा ट्रिक्स आहेत, मी तुम्हाला हे जे गोष्टी आहेत ते शिकवणार आहे. तर पटापट लिंकला शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला टोटल फाइंड आउट करण्यासाठी विचारलं जात आहे, लोकांची एकूण संख्या किती असं आपल्याला विचारलं जात आहे, तर ते आपल्याला शोधायचं आहे. तर मग कशा पद्धतीने शोधायचं? तर बघा, एक तर आपल्याला एकाच व्यक्तीची दोन्ही बाजूंनी स्थिती दिली जाऊ शकते. एक व्यक्ती आहे, एक सिंगल पर्सन आहे ज्याची दोन्ही बाजूंनी स्थिती दिली असेल, तर अशा वेळेस काय होतं बघा, आपल्याला समजा एक्स व्यक्ती आहे, त्याची डावीकडून आणि उजवीकडून स्थिती दिलेली असेल, तर अशा वेळेस आपल्याला टोटल फाइंड आउट करायचं असेल तर टोटलसाठी आपण त्या दोन्ही व्हॅल्यूजला ॲड करतोय. जी काही लेफ्टने आणि राईटने व्हॅल्यू दिली असेल किंवा टॉप अँड बॉटमने व्हॅल्यू दिली असेल ती आपण ॲड करतोय, परंतु एकच व्यक्ती आहे त्यामुळे आपण त्यातून एक वजा करणार आणि आपल्याला टोटल भेटून जाईल. समजा लेफ्टने तो व्यक्ती 12वा असेल, उजवीकडून तो 17वा असेल, तर बघा 12 अधिक 17 किती होतील, 29 होतील, वजा 1 करून आपल्याला 28 भेटेल. म्हणजेच त्या रांगेमध्ये एकूण टोटल 28 पर्सन्स आहेत असं आपण सांगू शकतो. म्हणजे दिलेल्या व्हॅल्यूजला आपण ॲड करून एक वजा केलं तर आपल्याला डायरेक्टली उत्तर जे आहे ते भेटून जाईल. हे झालं एका व्यक्तीची दोन्ही बाजूने स्थिती दिली असेल तर आपल्याला टोटल कसं शोधायचं त्याबाबतची माहिती. आता आपल्याला सपोज असे दोन व्यक्ती दिलेत, समजा दोन व्यक्ती दिलेले आहेत ए आणि बी. अच्छा, एक व्यक्ती डावीकडून असेल, दुसरा व्यक्ती उजवीकडून असेल आणि त्यांच्यामध्ये कितीतरी जण आहेत असं आपल्याला दिलेलं आहे. सपोज एक व्यक्ती डावीकडून आहे 12वा, दुसरा व्यक्ती उजवीकडून आहे 34वा आणि त्यांच्यामध्ये आहेत 5 जण. तर मग टोटल कशी शोधायचे या गोष्टी आपल्याला शिकायच्या. तर बघा, अशा वेळेस दोन मेथडने आपण उत्तर काढू शकतो. तर त्यातील एक मेथड असते, पहिले मेथड आहे सिम्पल केस. अच्छा, सिम्पल केसमध्ये बघा आपल्याला मॅक्झिमम नंबर ऑफ पर्सन्स भेटतात, जास्तीत जास्त किती जण रांगेमध्ये असू शकतात. या वेळेस काय करायचं बघा, आपला फॉर्म्युला आहे total is equals to left plus right plus mid, म्हणजे तिन्हीच्या तिन्ही संख्या ॲड करायच्या. बघा सिम्पली तुम्हाला सांगेल, एकदम सोपं आहे. तिन्ही व्हॅल्यूज ज्या आहेत त्या तिन्हीच्या तिन्ही व्हॅल्यूज ॲड करा. जसं की डावीकडून व्यक्ती आहे 12वा, उजवीकडून 34वा आहे आणि मध्ये 5 जण आहेत. म्हणजेच बघा काय झालं, 12 अधिक 34 झाले 46, अधिक 5 केलं तर टोटल या रांगेमध्ये 51 जण असू शकतात. किंवा दुसऱ्या मेथडने आपण जर बघितलं तर हे मॅक्झिमम झाले, परंतु मिनिमम देखील असू शकतात. मग मिनिममच्या वेळेस ओव्हरलॅपिंग होत असतं.
ओव्हरलॅपिंग होत असतं. मग अशा वेळेस काय होतं बघा, समजा ए व्यक्ती इकडे आला, बी व्यक्ती या बाजूला आला आणि त्या दोघांच्या मधोमध जे आहेत 5 जण ते असे आले. अशा वेळेस ओव्हरलॅप झालं तर मग आपल्याला यावेळेस टोटलचा फॉर्म्युला वापरायचा, left plus right minus 2 minus mid. मग आता लेफ्ट प्लस राईट केले तर आपल्याला भेटत आहेत 46 वजा 2 44 झाले आणि 44 मधून 5 गेले तर आपल्याकडे उरतायत किती, 39. बघा 46 मधून 7 गेले 39 राहिले, तर मिनिमम त्या रांगेमध्ये असू शकतात 39 जण. तर आपल्याला सिम्पली लक्षात ठेवायचं बघा, ज्यावेळेस एकच पर्सन्सची माहिती दिली असेल आणि टोटल पर्सन्स विचारले असतील तर आपल्याला दोन्ही व्हॅल्यूज ॲड करून एक वजा करायचं आहे आणि दोन व्यक्तींची माहिती देऊन मिड आपल्याला दिलं असेल तर तिन्ही व्हॅल्यूजचे ॲडिशन केले मॅक्झिमम नंबर पर्सन भेटतील. आणि लेफ्ट प्लस राईटमधून जे मिड दिलं आहे त्यात 2 वाढवून जर आपण वजा केली संख्या तर आपल्याला मिनिमम किती जण आहेत ते आपल्याला भेटणार आहेत. तर या पद्धतीने आपल्याला प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह करायचे आहेत. आता जाऊयात आपण प्रश्नाकडे. प्रश्न जो आपल्यासमोर दिलेला आहे त्या प्रश्नाला आपण सॉल्व्ह करूयात. काय दिलंय समोर प्रश्न ते समजून घेऊयात. चला सॉल्व्ह करा. चला बघा, आता प्रश्न असं दिलेला आहे, एक वर्ग दिलेला आहे, एका वर्गात अनिल जो आहे तो वरून 10वा आहे, दिव्या खालून 20वी आहे, नवीन दिव्यापेक्षा 11 क्रमांकाने वर आहे आणि अनिलपेक्षा 21 क्रमांकाने खाली आहे. तर वर्गात किती विद्यार्थी आहेत असं आपल्याला विचारलंय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो सॉल्व्ह करायचा आपल्याला. याच्यामध्ये आपल्याकडे दिलेली माहिती अशी आहे की अनिल वरून 10वा आहे. आपल्याला इथे माहिती पडलं अनिल हा टॉप वरून कितवा आहे, 10th प्लेसवर आहे. दिव्या खालून 20व्या क्रमांकावर आहे. दिव्या इथे आली बॉटम वरून 20व्या क्रमांकावर. आता टॉप बॉटम माहिती पडलं आपल्याला. मिडल मध्ये आपल्याला कोण दिलंय का बघूयात. आता बघा, नवीन दिव्यापेक्षा 11 क्रमांकाने वर आहे, इथून 11 क्रमांकाने वर आणि अनिलपेक्षा 21 क्रमांकाने खाली आहे. अनिलपेक्षा 21 क्रमांकाने खाली आहे. इथे कोण आहे मध्ये, नवीन आहे. आता जर तुम्ही बघाल तर दिव्यापेक्षा आपल्याला दिसतंय की दिव्यापेक्षा नवीन जो आहे तो 11 क्रमांकाने वर आहे, म्हणजे 20 अधिक 11 केले तर बॉटम वरून 31 येईल आणि अनिलपेक्षा 21 क्रमांकाने खाली आहे तर तुम्हाला 10 पासून 21 खाली म्हणजे टॉप वरून 10 अधिक 21 31 भेटेल. म्हणजेच नवीन जो भेटला तो टॉप अँड बॉटम वरून 31 31 येतोय असं आपल्याला इथे दिसतंय. याचाच अर्थ एकाच व्यक्तीची दोन्ही बाजूने स्थिती माहिती पडली आपल्याला. बघा झालं काय, मॉडरेट लेवलचं क्वेश्चन आपण जर बघायला गेलो तर बघा इझिली ज्यावेळेस विचारलं जातं तेव्हा डायरेक्टली एकाच व्यक्तीची दोन्ही बाजूने स्थिती दिली जाते, परंतु थोडंसं त्याच्यामध्ये चेंज करून मी दिलेलं आहे इथे. बघा आता नवीनची स्थिती जी आहे टॉप अँड बॉटम दोन्हीकडून माहिती पडली, तर टोटल काढण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे, दोन्ही व्हॅल्यूजला ऍड करायचं आहे, म्हणजे लेफ्ट प्लस राईट -1 किंवा टॉप प्लस बॉटम -1. मग काय झालं, 31 अधिक 31 किती झाले, 62 वजा 1 केलं तर आपल्याला किती भेटतंय टोटल, 61 भेटेल. आणि 61 दिसते आपल्याला कुठे, तर पर्याय डी मध्ये दिसते. तर आपलं ऑप्शन डी जे आहे ते ऑप्शन डी आपलं करेक्ट उत्तर असेल इथे. काय उत्तर येणार आहे आपलं, ऑप्शन डी 61 हे या ठिकाणी आपलं अचूक उत्तर असेल. चला आपण दुसरा प्रश्न जो आहे, दुसरा नेक्स्ट क्वेश्चन आपण इथे घेऊयात. आता बघा एका रांगेमध्ये संध्या डावीकडून 18वी आहे आणि अजय जो आहे तो अजय उजवीकडून 32व्या क्रमांकावर आहे. संध्या आणि अजय या दोघांमध्ये 16 विद्यार्थी आहेत, तर त्या ओलींमध्ये एकूण किती विद्यार्थी आहेत असं आपल्याला इथे विचारलंय. चला तर बघा आता आपल्याला दोन व्यक्ती दिलेले आहेत आणि मिडलला किती जण आहेत ते देखील सांगितलेलं आहे आणि फायनली आपल्याकडे टोटल किती व्यक्ती आहेत अशा पद्धतीने हा प्रश्न आपल्याला दिलेला आहे. तर बघूयात आता आपल्याला दोन उत्तरं भेटतायत, लेफ्ट राईटने म्हणजे मिनिमम मॅक्झिमम भेटतायत की एकच उत्तर भेटतंय ते आता चेक करूयात आपण. बघा आपल्याकडे माहिती दिलेली आहे, संध्या डावीकडून 18वी आहे आणि अजय उजवीकडून 32वा आहे, मिडलला 16 जण आहेत अशी माहिती दिलेली आहे. जर आपण या तिन्ही व्हॅल्यूजला ऍड केलं तर आपल्याला मॅक्झिमम नंबर ऑफ पर्सन्स भेटतील. बघ आता 32 अधिक 18 केले आपल्याला किती भेटतायत, 50, 50 अधिक 16 केले 66, म्हणजेच मॅक्झिमम भेटले 66 जण. काय केलं रे आपण बघा, total is equals to left plus right plus mid, simple केसनुसार काढलं, ठीक आहे, 66 जण भेटतात. आणि मिनिमम नंबर ऑफ पर्सन्स काढायचं असेल तर आपण काय करतोय बघा, left plus right minus 2 minus mid हा फॉर्म्युला वापरतोय. आणि अशा वेळेस बघा लेफ्ट प्लस राईट आपल्याकडे होते 50, 50 मधून 2 गेले आणि 16 गेले म्हणजे 18 गेले, तर आपल्याकडे राहत आहेत किती रे, 32 राहत आहेत. आता 32 एक संख्या जी होती हे 32वा होता हे आपल्याला दिसतंय, म्हणजेच मिनिमम जे आहे ते 32 जण येऊ शकतात. त्यामुळे बघा आपण 66 सांगून जमणार नाही, ओनली 32 सांगून जमणार नाही, आपलं उत्तर येईल एकतर 66 किंवा 32. तर पर्याय सी जे आहे ते पर्याय सी आपलं इथे अचूक उत्तर येईल, ऑप्शन सी आपलं करेक्ट उत्तर येईल. Okay clear. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आवडले असेल तर बघा चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक देखील करा. बघा Santosh Kanadje maths and reasoning या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पटापट बघा सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि बघा रोज आपले क्लासेस जे आहेत ते क्लासेस आपले रात्री 9ला या टायमिंग म्हणजेच जे या चॅनलवर आपले क्लास असेल ते 9 PM ला असणार आहेत. ठीक आहे, रिझनिंग क्लास प्रत्येकाने जॉईन जरूर व्हायचंय. चला आता पुढील प्रश्न जो दिलेला आहे, पुढील प्रश्न बघूयात काय दिला गेलाय. नेक्स्ट क्वेश्चन, चला याला सॉल्व्ह करा.
बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असं दिलेला आहे, विशाल एका रांगेमध्ये डावीकडून 19वा आहे. बघा विशाल जो आहे तो डावीकडून 19वा आहे, हे दिसतंय आपल्याला. रणवीर जो आहे तो उजवीकडून 24वा आहे, रणवीर उजवीकडून 24वा आहे. आता विशाल आणि रणवीर या दोघांमध्ये 31 जण आहेत, मिडलला 31 जण आहेत. तर सिंपलसी गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, या रांगेमध्ये किती विद्यार्थी असतील असं विचारलंय. आता इथे ओव्हरलॅप होण्याचा प्रश्न उरत नाहीये. आता का ओव्हरलॅप होणार नाही, कारण बघा मिडलवाली व्हॅल्यू जी आहे ती लेफ्ट अँड राईट, बघा लेफ्ट याच्या इंडिव्हिज्युअल विचार केला त्याच्यापेक्षाही मोठे आहे, याच्यापेक्षाही मोठे आहे, त्यामुळे ओव्हरलॅप होण्याचा प्रश्न उरत नाहीये. मग काय करावं लागेल, सिम्पली आपण तिन्ही व्हॅल्यूजला ॲड केलं आपल्याला टोटल भेटून जाईल, बरोबर. तर टोटलचा फॉर्म्युला आपल्याकडे left plus right plus mid होता. तर बघा 19 अधिक 31 केलं 50 भेटले, 50 अधिक 24 केले तर 74 भेटेल. तिन्ही व्हॅल्यूजला ॲड करा, उत्तर भेटून जाईल 74 आणि 74 दिसते आपल्याला पर्याय बी, उत्तर येईल आपलं पर्याय बी. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक देखील करा आणि शेअर देखील करा. नेक्स्ट क्वेश्चन जो आहे हा क्वेश्चन तुम्हाला होमवर्कसाठी असणार आहे तुमच्यासाठी. बघा हा होमवर्कचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये टाकायचं तुम्हाला सर्वांना. आणि लक्षात ठेवा रात्री 9ला आपलं या चॅनलवर Santosh Kanadje maths and reasoning या चॅनलवर आपलं सेशन असणार आहे रात्री 9 वाजता. आणि सोबत बघा तुम्हाला बाकीच्या एक्झाम्ससाठी जे saralseva एक्झाम्स आहेत, BMC भरती असेल, MPSC भरती असेल, SSC MTS भरती असेल, बघा SSC MTS BMC व इतर saralseva_bharti जी आहे तर त्याच्यासाठी आपले जे क्लासेस आहेत ते क्लासेस 9 वाजता असणार आहेत, सकाळी 9 वाजता असणार आहेत रिझनिंग विथ गणेश माली या यूट्यूब चॅनलवर. बघा रिझनिंग विथ गणेश माली या यूट्यूब चॅनलवर आपले क्लासेस जे आहेत ते सकाळी 9 वाजता होतील. प्रत्येकाने जॉईन व्हायचे. रोज आपल्याला नवीन नवीन गोष्टी ज्या आहेत ते शिकायला भेटतील. मग SSC MTS असो, BMC असो किंवा इतर saralseva_bharti परीक्षा असू द्यात, कुठल्याही परीक्षेसाठी तयारी करायची असेल तर बघा हे चॅनल सबस्क्राईब जरूर करा, डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल. आणि बघा संतोष सरांचे क्लासेस जे आहेत ते देखील आपल्या चॅनलवर होत राहणार आहेत. तर मॅथ्स आणि रिझनिंग एकदम जबरदस्त होणार आहे. सरळ सेवेचे कुठलीही परीक्षा असू द्यात, बेस्ट अशी प्रिपरेशन जे आहे ते होणार म्हणजे होणार.
ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील आपल्या व्हिडिओ लिंक्स ज्या आहेत त्या शेअर करा. रिजनिंग विथ गणेश माली बघा, रिजनिंग विथ गणेश माली या यूट्यूब चॅनललाही आपण सर्वांनी सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर थांबूया तिथेच. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा. Thank you all. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray.